नमस्कार सगळ्यांना. तर आज आपण बघणार आहोत दम आलूची रेसिपी. तर दम आलूची रेसिपी बघण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे 3 उकडलेले बटाटे. त्यानंतर इथे मी एक कांद्याचे काप करून घेतलेले, टोमॅटोच्या पण फोडी करून घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, जिरे, हा कांदा लसूण मसाला आहे, काळा मसाला, लाल तिखट आणि हळद आणि चवीनुसार मीठ. तर चला तर सुरू करूया दम आलूची रेसिपी. त्यासाठी आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं लागणार आहे आणि आपल्याला हे कांदा, टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर हे सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची. ही रेसिपी एकदम फास्ट होते आणि एकदम कमी साहित्यात होते आणि खूप चविष्ट लागते. चला तर आपण मिक्सरमध्ये हे सगळं वाटण तयार करून घेऊया. आपण थोडंसं पाणी देखील टाकणार आहोत. चला तर मग मी वाटण करून घेते. तर मी इथे 2 ते 3 कांदे घेतले आणि 1.5 मोठा टोमॅटो होता माझ्याकडे, तर तो 1.5 टोमॅटो घेतलेला आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि कोथिंबीर घेतलेली. तर तुम्ही इथे बघू शकता मी छान अशी याची पेस्ट करून घेतलेली आहे. पण पेस्ट थोडीशी जाडसर आहे, तर त्याच्यात मी थोडंसं किंचित पाणी टाकून अजून एकदा पेस्ट छान स्मूथ करून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपली अशी छान अशी घट्ट आणि मस्त पेस्ट तयार झालेली, कांदा, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर बस, बाकी आपल्याला यामध्ये काही टाकणार आहे. चला तर आपण सुरू करूया रेसिपीला. तर मी इथं कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी 2 ते 2.5 चमचे तेल टाकणार आहे. तर आपण इथं कढईमध्ये तेल टाकले, तेल छान गरम होऊन द्यायचे आपल्याला. त्यानंतर आपल्याला इथं टाकायचे तेल छान गरम झालेले आहे, त्यामध्ये आपल्याला टाकणार आहे जिरे. या भाजीमध्ये आपल्याला मोहरी नाही टाकायची, कारण ती मग दाताखाली येते आणि छान नाही लागत, कचकच लागते. तर आपले जिरे छान तडतडले, त्यानंतर आपल्याला आपण जी पेस्ट करून घेतली ती यामध्ये टाकायची. तर मी इथं पेस्ट टाकून घेतली, त्यानंतर आपल्याला ही पेस्ट छान हलवून घ्यायची आहे तेलामध्ये. आपल्याला 5 ते 10 मिनिटं ही पेस्ट छान शिजू द्यायची, त्याला पाणी सुटेपर्यंत छान.
आणि हलवत राहायचं आहे कंटिन्युअसली. एक 5 ते 10 मिनटं आपण इथे थांबणार आहोत. गॅस मंद आचेवर ठेवायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी छान अशी तेल सुटलेलं आहे भाजीला. त्यानंतर आपल्याला या भाजीमध्ये काही मसाले टाकायचे. मी इथं टाकलेली अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हा माझा गोडा मसाला आहे तो मी टाकते, तुम्ही काळा मसाला देखील टाकू शकता. आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. याच्याने चव पण खूप छान येते आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान रेड छान कलर आलेला आहे आपल्या भाजीला. आता याला देखील आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. याला सुद्धा छान आपल्याला तेल सुटणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर मी इथं 2 चमचे मीठ टाकते आणि छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही एकदम छान झालेली, घट्ट अशी. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या भाजीला खूप छान तेल सुटलेलं आहे आणि खूप छान कलर आलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे पोटॅटो. तर मी इथे हे बटाटे घेतले, बटाटे सोलून घेतले, उकडून घेतलेले. तर इथे आपण बेबी पोटॅटोचा पण यूज करतो, पण माझ्याकडे बेबी पोटॅटो नसल्यामुळं मी हे बटाटे घेतले आणि याचे मी स्मॉल पीसेस करून घेणार आहे आणि ते भाजीमध्ये टाकणार आहे. तुम्ही बेबी पोटॅटो घेऊ शकता. तर मी इथे यामध्ये आता पोटॅटो टाकते. बटाटे टाकून घ्यायचे. तुम्हाला हवे तसे तुम्ही बटाटे मोठे असेल तर तुम्ही याचे असे काप करून घेऊ शकतात किंवा बेबी पोटॅटो पण तुम्ही घेऊ शकतात. तर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं. तर आपल्याला छान यामध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता भाजीचा रंग, टेक्स्चर खूपच सुंदर आले आणि एकदम अगदी झटपट होती भाजी आणि खूप चविष्ट लागते आणि एकदम कमी साहित्यात होते.
आपण यामध्ये थोडंसं किंचित पाणी घालणार आहोत, जेणेकरून त्याची ग्रेव्ही छान होईल. पाणी टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं आपल्याला भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर तो आपली भाजी इथं रेडी आहे. आता आपण त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता, आपली भाजी खूपच छान दिसते. कोथिंबीर टाकली आणि छान ते तेल पण त्याला सुटलं आणि छान तरी पण आलेली आहे. तर बघा, आपली भाजी रेडी आहे. खूपच सुंदर छान दिसते दम आलूची भाजी. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान होते आणि कमी वेळात आणि झटपट होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला समजेल की माझे रेसिपीज कशा होत आहे. आणि व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मला सपोर्ट मिळेल आणि मला अजून व्हिडिओ छान छान बनवण्यासाठी नवी चेतना मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण, तोपर्यंत बाय, टाटा.